आमदार महेंद्रशेठ दळवींनी दिल्या गणेश भक्तांना गणेशोत्सवाच्या शुभेच्छा. जनतेचा आमदार म्हणून प्रामाणिकपणे काम करतोय. सर्वत्र गणेशोत्सवाची धूम सुरू आहे. श्री गणेशाच्या आगमनानं घरोघरी आनंदाचं वातावरण पसरलंय. गणेशोत्सवाचं औचित्य साधून गणेश भक्त घरोघरी जाऊन गणरायाच्या मंगलमूर्तीचं दर्शन घेत आहेत. अलिबागचे लोकप्रिय आमदार महेंद्रशेठ दळवी यांच्या निवासस्थानी विराजमान झालेल्या गणपती बाप्पांचं दर्शन घेण्यासाठी गणेश भक्त दूरवरून येत आहेत. सकाळपासूनच गणेश भक्त, कार्यकर्ते, ग्रामस्थ, सामाजिक, राजकारणी मंडळींची गर्दी वाढतीये. यावेळी गणेशोत्सवाच्या पार्श्वभूमीवर अलिबागचा आमदार आणि सत्तेतील सरकारचा आमदार म्हणून जनतेची सेवा करण्याचा प्रामाणिक प्रयत्न करतोय. शासनाच्या योजना तळागाळातील जनतेपर्यंत पोहोचवण्यात येत आहेत. चालू असलेला गणेशोत्सव सर्व गणेश भक्तांना आनंदाचा जावो अशा शुभेच्छा आमदार महेंद्रशेठ दळवींनी दिल्या.
गणपती सणानिमित्त, गणपती उत्सवानिमित्त तमाम माझ्या महाराष्ट्रवासियांना, माझ्या रायगडवासियांना गणपतीच्या मनापासून खूप साऱ्या शुभेच्छा देतो. विघ्नहर्ता आपली सगळी सुखदुःख खऱ्या अर्थाने दूर करेल एवढं निश्चित मी या ठिकाणी सांगतो. खरं तर विधानसभेचा आमदार या नात्याने आणि खरं सरकारचा आमदार म्हणून जनतेची सेवा करण्याची संधी दुसऱ्यांदा जनतेने मला दिली आहे आणि म्हणून जेवढं शक्य आहे तेवढं प्रामाणिकपणे जनतेचं काम करणं हे माझं मत निश्चित आहे. आणि येणाऱ्या काळामध्ये जनतेची सेवा करण्याची संधी गणराया चरणाने मला मिळाली. हे शेवटच्या माणसापर्यंत योग्य त्या पद्धतीने खऱ्या अर्थाने त्यांना आधार म्हणून काम करताना खूप सारा आनंद निश्चित मला होईल आणि आपल्या माध्यमातून सगळ्याच जनतेला गणपतीच्या खूप साऱ्या मनापासून शुभेच्छा.